कधी कधी आपण असं म्हणतो, आज काही कामच नाही, वेळ जात नाही. पण खरं सांगा, हा रिकामा वेळ खरंच रिकामा असतो का, की आपण तो रिकामा बनवतो? आज जगात सर्वात महाग गोष्ट कोणती असेल तर ती म्हणजे वेळ. पैसा गेला तर परत येऊ शकतो, संधी गेली तर दुसरी मिळू शकते, पण गेलेला वेळ तो कधीच परत येत नाही. आणि गंमत म्हणजे आपलं आयुष्य आपण या रिकाम्या वेळेत काय करतो यावरतीच घडत असतं. आजचा हा व्हिडिओ मनोरंजनासाठी नाही तर जागं करण्यासाठी आहे. जर तुम्ही हा रिकामा वेळ योग्य वापरायला शिकलात तर खात्रीने सांगायला लागेल, तुमचं आयुष्य बदलायला कोणीही थांबवू शकणार. चला तर मग पाहूया, रिकामा वेळ वाया न घालवता ही कामे करा ज्याने स्वतःला नव्याने घडवाल. नंबर एक, स्वतःशी प्रामाणिक संवाद करा. रिकामा वेळ मिळाला की आपण लगेच मोबाईल उघडतो, पण तो वेळ खरं तर स्वतःसाठी असतो. थोडा वेळ शांत बसून स्वतःशी प्रामाणिकपणे बोलणं खूप गरजेचं असतं. मी खरंच आनंदी आहे का? मी ज्या ठिकाणी आहे तिथेच मला आयुष्य घालवायचं आहे का? माझी भीती नेमकी कोणती आहे? आणि माझं स्वप्न अजून जिवंत आहे का? असे प्रश्न स्वतःला विचारल्याशिवाय उत्तर सापडत नाही. आपण सगळ्यांशी बोलतो पण स्वतःच्या मनाशी संवाद साधत नाही. स्वतःशी प्रामाणिक संवाद साधणं हाच आत्मविश्वासाचा पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा टप्पा आहे. नंबर दोन, नवीन कौशल्य शिकायला सुरुवात करा. मोकळा वेळ मिळाला की तो फक्त आरामात किंवा मोबाईलमध्ये घालवू नका. आजच्या काळात एकच कौशल्य पुरेसं राहत नाही. स्वतःला सतत अपडेट करणं खूप गरजेचं आहे. मोकळा वेळ मिळाला की स्वतःला एक प्रश्न विचारा, मी आज काय नवीन शिकू शकतो? बोलण्याची कला, लिहिण्याची सवय किंवा लोकांसमोर बोलणं, व्हिडिओ एडिटिंग, डिजिटल स्किल किंवा व्यवसायातलं ज्ञान, ही सगळी कौशल्य तुमचं महत्त्व वाढवतात. जितकं जास्त कौशल्य तितके जास्त संधी. आज मोकळ्या वेळेत शिकलेली गोष्ट उद्या तुमचं आयुष्य बदलू शकते. नंबर तीन, तुमचं ध्येय स्पष्ट लिहा. आयुष्यात काहीतरी मोठं करायचं असं सगळ्यांनाच वाटतं, पण फक्त मनात विचार ठेवून काही होत नाही. ते ध्येय कागदावरती लिहिले पाहिजेत. मला नेमकं काय व्हायचंय? पाच वर्षांनी मी स्वतःला कुठे पाहतोय? हे प्रश्न स्वतःला विचारले नाहीत तर मेहनत वाया जाते. ध्येय ठरलेलं नसेल तर आपण खूप धावतो पण कुठे पोहोचतच नाही.
म्हणून रिकामा वेळ मिळाला की मोबाईल बाजूला ठेवा, शांत बसा आणि तुमचं ध्येय लिहा. एकदा ध्येय स्पष्ट झालं की मेहनत आपोआप योग्य दिशेने लागते. आर्थिक शहाणपण शिका. पैसा कमवणं जितकं महत्त्वाचं आहे तितकंच पैसा कसा वापरायचा हे समजणंही गरजेचं आहे. अनेक लोक मेहनत करूनही पैशात अडकतात, कारण त्यांना पैशाचं नियोजन माहीत नसतं. पैशाबद्दल माहिती नसणं हेच अधिक गरिबीचं कारण ठरतं. रिकामा वेळ मिळाला की सेव्हिंग कसं करायचं, खर्च कसा मोजायचा, इन्व्हेस्टमेंट म्हणजे काय, बजेटिंग कसं ठरवायचं हे शिकायला हवं. फक्त पैसा कमवला आणि तो सांभाळता आला नाही तर काय उपयोग नाही. जेव्हा पैसा हाताळता येतो तेव्हा आर्थिक स्थैर्य मिळतं. दररोज एक चांगली सवय जोडा. मोकळा वेळ मिळाला की तो फक्त आरामात घालवू नका. आयुष्यात मोठा बदल एका दिवसात होत नाही, तो छोट्या सवयींनीच घडतो. मोकळ्या वेळात रोज एक चांगली सवय लावायचा प्रयत्न करा. लवकर उठणं असो, थोडं वाचन करणं, मनातला विचार लिहिणं किंवा रोज थोडासा व्यायाम करणं. या सवयी लहान वाटतात पण परिणाम मोठा देतात. सगळं एकदम बदलायचं ठरवू नका. फक्त एक सवय निवडा आणि ती रोज करा. तुमच्या मनासाठी शांत वेळ ठेवा. धावपळीच्या आयुष्यात आपण सगळं सांभाळतो, पण मनाकडे मात्र दुर्लक्ष करतो. सतत काम, जबाबदाऱ्या, चिंता यामुळे मन थकत जातं आणि शांतता हरवते. म्हणून रिकामा वेळ मिळाला की तो फक्त मोबाईलसाठी न वापरता मनासाठी वापरायला हवा. थोडा वेळ शांत बसणं, डोळे मिटून श्वासावरती लक्ष देणं, ध्यान किंवा प्रार्थना करणं यामुळे मनाला विश्रांती मिळते. मन शांत असेल तर विचार स्पष्ट होतात आणि निर्णय घ्यायला सोपं जातं. रोज थोडासा शांत वेळ स्वतःसाठी ठेवला तर तणाव कमी होतो आणि आयुष्य अधिक संतुलित होतं. भूतकाळ विसरायचा नसतो, तो समजून घ्यायचा असतो. आपल्याकडून झालेल्या चुका म्हणजे अपयश नाही, त्या आपल्याला शिकवायला आलेल्या गोष्टी असतात. मोकळा वेळ मिळाला की थोडं शांत बसा आणि जुन्या चुका आठवा. स्वतःला विचारा, मी कुठे चुकलो, तेव्हा काय वेगळं करता आलं असतं आणि पुढे ही चूक टाळायची कशी. चुकांपासून पळ काढू नका, त्यांना धडा समजा. जो माणूस आपल्या चुकातून शिकतो तोच आयुष्यात कधीच पूर्णपणे हरत नाही.
नकारात्मक लोकांपासून अंतर ठेवा. आयुष्यात सगळ्यात जास्त थकवणारी गोष्ट कोणती असेल तर ती म्हणजे नकारात्मक लोक. असे लोक सतत तक्रार करतात, निराशा पसरवतात आणि तुमची ऊर्जा नकळत काढून घेतात. रिकामा वेळ मिळाला की तो अशा लोकांच्या बोलण्यात घालू नका. नेहमी तुम्हाला पुढे जायला प्रेरणा देणारे, तुमच्यावर विश्वास ठेवणारे लोक जवळ ठेवा. जे लोक सतत खाली खेचतात, तुमचं मन कमजोर करतात, त्यांच्यापासून थोडं अंतर ठेवा. माणसं आणि वातावरण बदललं की विचार बदलतात आणि विचार बदलले की आयुष्यही हळूहळू बदलायला लागतं. उद्याची तयारी आजच करा. यश कुणालाही अचानक मिळत नाही. जे यश आपल्याला दिसतं त्यामागे खूप आधीची तयारी असते. आज लोक जेव्हा तुम्हाला यशस्वी पाहतात तेव्हा त्यांना फक्त परिणाम दिसतो, मेहनत नाही. म्हणूनच उद्याची तयारी आज करणं खूप महत्त्वाचं आहे. आज मिळणारा रिकामा वेळ फक्त आरामात घालू नका, तो वेळ उद्याच्या यशासाठी वापरा. आज शिकलेली गोष्ट, आज लावलेली सवय, आज केलेली मेहनत हीच उद्याचं मोठं यश बनते. लक्षात ठेवा, आजचा मोकळा वेळ उद्याच्या यशाचं बीज पेरत असतो. मंडळी, आज तुमच्याकडे सगळं परिपूर्ण नसेल, कदाचित अडचणी असतील, साधनं कमी असतील, पण एक गोष्ट नक्की आहे, आज तुमच्याकडे वेळ आहे. हा वेळ जर तुम्ही योग्य वापरलात तर उद्या तुमचं आयुष्य नक्की बदलेल. आज केलेला छोटासा प्रयत्न पुढे उदाहरण ठरू शकतो. म्हणून आजच ठरवा, मी मोकळा वेळ वाया घालवणार नाही, कारण आजचा वेळच उद्याच्या यशाचा पाया घालतो. मंडळी, आजचा व्हिडिओ जर इथपर्यंत तुम्ही पाहितला असेल तर सबस्क्राईब करायला हरकत नाही. धन्यवाद.